नमस्कार, मी मोहन तात्याबा गोळे, जिल्हाध्यक्ष, भारतीय किसान युनियन. आपण यापूर्वी एक व्हिडिओ केला होता निवडणुकीच्या संदर्भातला, भारतीय निवडणूक आयोगाच्या संदर्भातला. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या विषयावरती आपण पुन्हा एकदा बोलावं म्हणून खरं तर हा मी त्याच सेगमेंटमधला दुसरा व्हिडिओ तयार करतो आहे. विषय असा आहे की राहुल गांधी यांनी आरोप केले. आरोप केल्यानंतर निवडणूक आयोगाकडनं त्याच्यावरती उत्तरं देण्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतली, पण ती उत्तरं दिली गेली नाही. आणि विशेष करून त्या पत्रकार परिषदेमध्ये जर तुम्ही नीटशी ती ऐकली असेल तर निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींनी ॲरोगंटपणा केला असं दिसतं. कारण तुम्हालाच माफी मागावी लागेल, तुम्हालाच प्रतिज्ञापत्र सादर करावे लागतील, तुम्हालाच उत्तरं द्यावी लागतील. बरं, प्रश्न तुम्हाला केलेत का त्यांना केलेत समजून घ्या थोडंसं. म्हणजे कुठलीही भारतीय राज्यघटनेमध्ये ज्या ज्या संस्था, त्यानंतरच्या घटनादुरुस्तीनंतर ज्या ज्या संस्था लोकशाहीसाठी अनुकूल असणाऱ्या स्थापन झाल्या त्यांना लोकांना उत्तर देणं हे पहिलं त्यांचं काम आहे. कारण उत्तर देणं, त्यांचं समाधान होस तोपर्यंत उत्तर देणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे, किंवा त्या कुठल्याही संस्थेचं असेल तर त्यांचं काम आहे, पण ते करत नाही आहेत. बरं, उत्तर काय आहे? त्याच्यातला एक CCTVचा एक मुद्दा चर्चा झाली. त्या CCTVच्या मुद्द्यामध्ये निवडणूक आयोग काय म्हणतोय की तुम्ही तुमच्या आई, बहिणी, मुली यांचे CCTV footage आम्ही द्यावेत का? काय बालिशपणा आहे हा. कसं कसं हा क्वेश्चन कसा असू शकतो? कसले कसले काय तुमच्याकडे कसल्या क्लिप आहेत, तुमच्याकडे कसले CCTV footage आहेत? CCTV footage मतदान प्रक्रिया सुरू झाल्यापासून तर मतदान प्रक्रिया संपण्यापर्यंत जे काय रेकॉर्ड झालं असेल ते तुमच्याकडे मागितलं जातं आहे. तुम्ही आमचे कसले तुम्ही आमच्या काही लपून काही CCTV footage करतायत का तुम्ही? हा प्रश्न विचारला पाहिजे, कारण तुम्ही दिशाभूल करताय. आणि आता ते लपणं वगैरे सोडावं जरा, म्हणजे तुम्ही जे लपताय ना याच्या पाठीमागे कुठल्या तरी महिला किंवा आमची महिला भगिनी, आमची मुली सक्षम येतो आता सगळ्या गोष्टींसाठी, त्यामुळे तुम्ही त्यांच्या पाठीमागे लपून काहीतरी भावनिक मुद्दा तयार करण्याचा इथं तुम्ही प्रयत्न करू नका. तुमचे प्रश्न तुम्हाला जे विचारले गेले ते उत्तर तुम्हाला द्यावे लागतील. त्यातले मी काही महत्त्वाचे विषय आहेत काय तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये त्याच्यावरती जे काय प्रश्न विचारले पाहिजेत, तुम्ही बांधील आहात आमची उत्तरं देण्यासाठी, तर ते मी काही अधोरेखित केले त्या प्रेस कॉन्फरन्सनुसार की तुम्ही काही प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी टाळाटाळ करताय. तुमचे उत्तर देणं हे काम तुमचं आहे. राहुल गांधी असेल किंवा इतर कोणीही एक सर्वसाधारण माणूस असेल, त्यांनी जे प्रश्न विचारलेले आहेत त्याची उत्तर देण्याचं काम हे तुमचं आहे. तुम्ही त्याला टाळाटाळ करताय. तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये एकदाही त्या प्रश्नाविषयी त्या प्रश्नापर्यंत पोचला पण नाही तुम्ही. ओके, त्यामुळे तुमच्या पारदर्शकतेवरती प्रश्नचिन्ह उभं राहत नाहीये का? तो राहतोय. लोकशाही आपली आहे. तुमच्यावरती जर प्रश्न उभे राहत असतील, तुमच्या पारदर्शकतेवरती जर एलिगेशन्स तयार होत असतील, तर ती सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. ह्याच्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल. तुम्हाला पारदर्शकतेचा अभाव आहे. तुम्ही जबाबदारी घेऊन तुमची पत्रकार परिषद जबाबदारीपूर्वक झाली पाहिजे नव्हती, ती झाली आहे का? तुम्हीच क्वेश्चन करताय. अहो, तुम्ही क्वेश्चन कुठल्या मार्फत करू शकता? तुमच्याकडे उत्तर देण्याचं दायित्व असावं. तुम्ही उत्तरही जे जे प्रश्न विचारले त्याचे डॉक्युमेंट्ससह उत्तरं दिली पाहिजेत, हे अपेक्षित आहेत आणि ते तुमच्या पोर्टलवरती ते सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिले पाहिजेत. ते जर करू शकत नाही का, तुमच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. तुमच्याकडे संशयादृष्टीने पाहिलं जाते. पर्यायी जे का लोकनियुक्त सरकार असेल, ते राज्याचं असू देत केंद्राचं असू देत, लोकनियुक्त आपण आज ठरवूयात, ते तुमच्यामुळे संशयाच्या घेऱ्यामध्ये अडकतात. इलेक्शनमध्ये काय झालंय काय नाही झालंय हा प्रश्नच नाही. ज्यावेळेस तुमच्यावरती प्रश्न विचारला जातो तुम्ही त्याचं उत्तर देत नाही, याचा अर्थ असा होतो की तुम्ही काहीतरी गडबड केली आणि मग ती गडबड कुठपर्यंत पोचती, ती राज्य सरकार केंद्र सरकारपर्यंत पोचतीये ना, म्हणजे ते त्या संशयाच्या फेऱ्यामध्ये अडकलेत ना. ह्याचं उत्तर जर तुम्ही स्पष्ट आणि क्लिअर दिलं असतं तर ते पर्यायी राज्य केंद्र सरकार ह्या ससेमिराजमधनं तरी बाहेर पडले असते. आणि निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांना लाभ पोचवतोय का काय, हा जो प्रश्न तुमच्या पुढे उभा राहिलाय, सगळ्यांपुढे उभा राहिलाय, त्याचं उत्तरही मिळालं असतं आणि पर्यायी ज्यांनी प्रश्न विचारले त्यांचे तोंडही बंद झाले असते. बरोबर आहे. तुम्ही ती पत्रकार परिषद घेऊ शकला नाहीत, ती घेतली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विषय, जर आमचा प्रश्न आहे तुम्हाला काय, तर राहुल गांधी यांचे आरोप जर चुकीचेच आहेत असं आपण म्हणूया, त्याचे तुम्ही ठोस पुरावे देणार आहात का? आणि ते द्यावे लागतील. हा तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्न.
तुमची पत्रकार परिषद ही उत्तर देणारी असावी. तुम्ही तुम्हाला सिद्ध करत होता आम्ही किती योग्य आहात. तुमचा योग्यतेचा प्रश्न निर्माण झाला आहे तुमच्या उत्तर न देण्यामुळे. तुम्ही जर उत्तर दिलं असतं तर तुम्हाला सिद्ध करण्याची गरज लागली नसती की तुम्ही किती योग्य आहात. तुम्ही तिथं फक्त आम्ही योग्य कसे आहोत आम्ही सिद्ध करण्यासाठी तुम्ही सिद्ध करण्यासाठी, निवडणूक आयोग सिद्ध करण्यासाठी तुम्ही झुकलेला होता. लोकशाही संस्थेची भूमिका काय आहे, तुमची काय आहे, हा एक प्रश्न याच्यातनं निर्माण होतो. लोकशाहीच्या भूमिकेला तुम्हाला सपोर्ट करावाच लागेल. अजून एक प्रश्न, तुमचंही ऑडिट झालंच पाहिजे. इथं छोटा व्यापारी आहे ना, त्याचंही ऑडिट होतं. तुम्ही त्या शेतकऱ्याचंही ऑडिट करता, सांगत नाही पण तुम्ही करता. काय करता? राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, किती जमीन पिकाखाली गेली, किती पेरण्या झाल्या, किती पेरण्या नाही झाल्या, अंदाजे किती पीक येईल, त्याच्यातनं काय होईल, त्यांना पाणी किती लागेल, त्यांना वीज किती लागेल, ह्याचं न कळत ऑडिट हे होतच असतं. मग तुमचं ऑडिट कधी होणार? निवडणूक आयोगाचं ऑडिट झालं पाहिजे ना तुमचं. तुमचं ऑडिट होणं गरजेचं आहे. प्रत्येक निवडणुकीनंतर आणि प्रत्येक निवडणुकीपूर्वी तुमचं ऑडिट होणं गरजेचं आहे. तुमच्या प्रक्रियेला जर खऱ्या अर्थाने योग्यता प्रदान करायची असेल तर तुमचं ऑडिट करणं गरजेचं आहे. तुम्ही पत्रकार परिषद गेले, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे पत्रकार, मीडिया, त्यांना तुम्ही डॉक्युमेंट्स काही सादर केले का? तुमची जी बाजू मांडली त्याच्यावरती तर केली नाही, हे अयोग्य आहे. एकतर्फी पत्रकार परिषद, तुम्ही तुमचं भाषण केलं निघून गेले, अशी पत्रकार परिषद. आणि जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही ते प्रामुख्याने टाळले. जर तुम्ही निवडणुकीमध्ये प्रक्रियेमध्ये निर्दोष असेल तर EVM संदर्भात, मतदार याद्या संदर्भात, ह्या सर्वांसंदर्भात खुलासा करणं गरजेचाच होता, तो तुम्ही करू शकले नाहीत. आणि आमचा सरळ सरळ एक प्रश्न आहे की तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या बरोबरीनेच आहात, त्यांच्यासाठीच तुम्ही काम करत आहात. ह्या प्रश्नाचं उत्तर एक सर्वसामान्य नागरिकाचा प्रश्न आहे, ते उत्तर तुम्हाला द्यावंच लागेल. आणि कोणतेही भावनिक आणि मुद्दे उपस्थित न करता तुम्ही निवडणूक आयोग आहात, तुम्ही कोणताही राजकीय पक्ष नाही आहात. तुमच्यावरची जी जबाबदारी दिली ती जबाबदारी तुम्ही पूर्ण करणं ही माफक अपेक्षा आहे. आणि लोकशाहीसाठी सर्वात महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे ही निवड प्रक्रिया आहे, निवडणूक प्रक्रिया आहे. तुम्ही जर प्रॉब्लेम्स तयार केले, पर्यायी संविधान आणि पर्यायी लोकशाही ही संकटात फक्त तुमच्यामुळे आणि तुम्ही ते आणली आहे पण, त्यामुळे उत्तरदायित्व तुम्हाला व्हावंच लागेल. तुम्ही जर ह्या प्रश्नांची उत्तर दिली नाही तर येणाऱ्या काळामध्ये अराजकता पसरेल आणि याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही आहात, असं माझं स्पष्ट मत आहे. मी सर्वांना आता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी खरं तर तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि तुम्हाला एक विनंती आहे, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपली एक जबाबदारी आहे घटनेने आपल्याला दिली त्याविषयी आपण बोलणार आहोत. आपली सगळ्यांची एक जबाबदारी, सिस्टीमला प्रश्न विचारले पाहिजेत. तुम्ही कोणत्या पक्षाच्या आहात हा विषय बाजूला ठेवा. मी माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही राजकीय पक्षाच्या आजच्या मितीला मी संबंधित नाही आहे. तुम्ही एक भारतीय नागरिक म्हणून तुमचं एक कर्तव्य आहे, ते कर्तव्य बजावावंच लागेल, संविधानाबरोबर जावंच लागेल, तर आपली लोकशाही ही अबाधित राहील. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, हा विषय एका पक्षाच्या विरोधी पक्षाच्या माणसाने उचलला म्हणून तुम्ही जर त्याच्याकडे पाहणार असाल तर ही सगळ्यात मोठी चूक आहे. तो प्रश्न तुमचा ना आमचा आहे. तुम्ही ज्याला निवडता तो निवडून गेलाय का नाही आणि तो तुमच्यासाठी काम करतोय का नाही हे सगळ्यात महत्त्वाची बाजू आहे. आणि जर ते होत नसेल ना तर दोष आपला आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की हा व्हिडिओ नका पाठवू. हा तुम्हाला पटला नसेल, त्याच्या 100 चुका असतील, हा व्हिडिओ नका पाठवू. तुम्ही तुमचं मत तुमच्या सोशल माध्यमामध्ये तरी लिहा, तुमचा छोटासा व्हिडिओ तयार करा आणि तो तुमच्या आजूबाजूच्या लोकांना पाठवा आणि त्याच्यातनं तुमचं मत कळवा. ही एक विनंती आहे. आणि मी हा व्हिडिओ थांबवतो. आपण भारतीय राज्यघटनेच्या पहिल्या वाक्यापासून सुरुवात करू. आम्ही भारताचे लोक, आपणच सगळं करू शकतो आणि ते आपल्याला करावं लागेल. म्हणून हा एक छोटासा प्रयत्न मी करतोय गेल्या काही दिवसापासून, याला तुम्ही नक्की सहकार्य कराल आणि तुम्हीही डेमोक्रेसीसाठी, आपल्या लोकशाहीसाठी काम करावं अशी एक मी माफक अपेक्षा ठेवून मी हा व्हिडिओ संपवतो. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.